Why so shy, shy?
Aaisaheb Vastram मधली ही साडी नाजूक नक्षीदार असलेली स्मॉल बॉर्डरची साडी आहे. या साडीला अतिशय सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. या साडीला सेमी सिल्क पॅटर्न आहे. या साडीला भर पदर आणि कॉन्ट्रास्ट कलर असलेला ब्लाऊज आहे. उत्सुकता आहे ना, कोणती साडी आहे ही? चला, माहिरा साडी. उत्तम अशी स्मॉल बॉर्डर आहे. खूप सुंदर अशी चापून चोपून बसणारी साडी आहे. बरं, याला कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस आलाय. खूप सुंदर अशी आतील डिझाईन आणि नाजूक बॉर्डर. खूप छान कलर आलेत बरं का यातले. हा पिंक कलर आहे, हा मस्त असा yellow colour, Rama green colour, dark मोरपंखी कलर, उत्तम असा जांभळा कलर, पोपटी कलर, डार्क जांभळा कलर, काळा ब्लॅक कलर, डार्क मोरपंखी कलर, फिरता टू टोन कलर आहे, ग्रीनिश, मस्त असा वाईन कलर, हा चिक्कू आणि ग्रीनिश फिरता टू टोन कलर आहे, डार्क बॉटल ग्रीन कलर, पोपटी आणि प्लस गोल्डन मस्तच, रॉयल ब्ल्यू आणि मोरपंखी कॉम्बिनेशन मस्तच, आणि हा पिस्ता कलर. तर मग भर पदर, छान असे टसल्स गोंडे आहेत, उत्तम असे, उत्तम असा भर पदर, खूप सुरेख आणि नाजूक डिझाईन काठाला उत्तम अशी साडी ऑर्डर करायची आहे. Eight three nine zero five one nine six nine six pay केला, फ्री शिपिंग असणार आहे, कॅश ऑनला एक्स्ट्रा चार्ज. तर लगेच तुमची साडी ऑर्डर करा.